काव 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 काव.
आणि पाया पडून झालं, डायरेक्ट जाऊया. सो हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? I hope तुम्ही मजा असणार. तर स्वागत आहे आपल्या aagrikoli family व्लॉग्सवर. तर गाईज, जस्ट उठलोय मी आणि आता मी टॅरेसवर चाललोय, कारण की बाबाच्या आता पुण्यतिथी. मला कालच बोललो, कालच्या ब्लॉगमध्ये बोललेलो काय आता मी पप्पा पप्पा वरती गेलेत, शुभम तर पेपरला गेले एक्झामला, त्याची एक्झाम आहे. ही आहे माझ्यासोबत. जे बिनकामाचं असतं ना तेच घेऊन आले. पाच माला चढायचं बाबा,
दादा, आपलं आपलं एवढे एवढी बिल्डिंग आहे.
हा घाम फुटला लय दिवसा, म्हणजे लय दिवस करतो एवढा. चला, पप्पा पण आपल्या सोबत आला. पहिले आपण मस्त की बाबाला जेवण दाखवूया आणि मग खाली जाऊया.
सॉरी बाबा,
आवाज पण लय बेकारवाला बसला माझा. फायनली पोचलो. खोला लागेल का आता?
लोट त्याला नीट लोट पत्र बाबा, हात आता विचार लागेल. हा वाटते उचल लोट पण मागं.
नाही गेलं. बस का?
इथून मस्त व्ह्यू आहे.
चल वाटे
मी जाऊ?
मी काय करू?
तू काय नको करू, उभी राहतो फक्त.
बघ.
चला गाई, वरती चढलो. आता पहिले जेवण घेऊया आणि मग भेटूया. चला गाई, आता आम्ही आलो डायरेक्ट टाकीवर. बाबा, तेव्हा आमचा तीसगाव
डेंजर डेंजर.
वरतून चढल्यावर नाही तर झाडांना फुलात तर उरलेली आहात तीच आहात. हे परशा परशा बापूस भरचूक नाही, हम भरचूक नाही देंगे तुझे.
इथून डायरेक्ट तिथून.
थांब थांब, वरती तरी आहे तिथं खपचूप भर. या आमच्या पोरी घाबरत बी नाही. चला जायच्या, काव काव कर.
काव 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 काव. I am coming.
I am कमी नाही, काव काव करायचं फक्त.
काव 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 काव.
बघू सायशा, तुझ्या आवाजाने येते का नाही?
म्याव.
अरे म्याव म्याव नाही, म्याव नाही, काव काव असं ते.
काव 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 काव. आता तर
काही घाम फुटलेले बेकारी तर वरती येऊन. बोला ना काव काव.
काव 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 काव.
चल.
चला चला.
काव काव नाही करत का?
काव काव कुठे कावली दिसत नाही.
काव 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 काव.
हा चल, बस झाला, लय झाला.
चलो, बाय बाय कबूतर.
तुला काय, डायरेक्ट खाली जाऊया आपण. पहिले इथलं उतरूया फटाफट. इथल्या उतरताना अर्धी फाटतं, पहिले उतरू आणि मग भेटू. मला काही अजून तयारी पण नाही केली. तसं आंघोळ झोपली, तसं बाहेर आलो मी, कारण की आपल्या वरती फटाफट यायचं होतं आणि मी आज लेट झालेलो, जास्ती झोपलो त्याच्यामुळे. आणि आता खाली जाऊया, जेवू बिवूया मस्तपैकी. आणि आता आपल्याला अर्जंट संध्याकाळीला बोलवली. तिकडे आलो तर मस्त संध्याकाळी जाणार होतो.
अरे त्या निशीच्या मामीला घर कुठला?
हा.
निशीच्या मामीचा रूम कुठला?
ते वरती वाटतं.
मग त्याला सांगून येता.
टाकी बंद करा.
टाकी बंद आहे नाही. ए बाबाजी पोलीस जाय दर्शनाला खाली बोलवून सांगा.
हा जा.
चला आता खाली जाऊया आपण आणि तयारी बिरी करूया आणि तयारी जशी होईल ना तसा झाला भेटूया. चला काहीच खाली आलो आपण, मस्त की बसलो, जेवलो बिवलो, आपला जेवण बिवण झालेला आहे. आता कडक पेशी हा पाया बिया पडू आता आणि पाया पडू झाला डायरेक्ट जाऊया आपल्या कामाला. विषय क्लोज. अरे का तू जेवली का? म्हणजे ना यार जेव तू, उपाशी राहिलं मला आवडत नाही असं. तू उपाशी असले ना मला घशाखाली जेवण उतरत नाही, म्हणून मी जेवलो नाही. आऊसच जेवलो. मला एक घास ठेवला मी, कारण की मम्मी जेवली नाही, मग एक घास कसा मारतो लाचचा, मग तो एक लाचचा घास ठेवला. चला काय आता इथं बाबाच्या पाया पडलो, आता थोड्या वेळात निघू, तेव्हा भेटू. चला काहीच आता जस्ट आम्ही आलो डायरेक्ट घरी. तिकडनं आलो फटाफट आणि यांनी डायरेक्ट शॉपमध्ये बोललो. शॉपमध्ये गेला मी काय ब्लॉग घेतला नाही, कारण झोपलो, कारण काय तब्येतच नाही बरी तर काय. आणि आज भाई चालले हल्दीला माझ्या नाही आता मी त्याचे व्हिडिओ सेंड करून पाठवा मला.
सरप्राईज कधी देशील यार?
सरप्राईज कसला नाही तो लगेच नाही, थांब सध्या होऊन दे. झाले आपण सरप्राईज दहा तरी अजून लागेल टाइम, पण देव एक सरप्राईज आहे तुमच्यासाठी, तो आम्ही देऊ लवकरच.
सरप्राईज तरी किती महिन्यात?
सरळ थांबा मग. आता भाई हल्दीला चालले ना, पण राय बिअर घेऊन आले बघा ना. साधं काय का भाई. भाईची भाईची ड्रेसिंग दाखवतो तुम्हाला आज कशी असेल बघा ना.
हॅलो, काही नाही, ड्रेसिंग जुने कपडे घालायचे
मानत नाही ना भाई यार, भावाला झालं या त्या नवीन कपडे नाही आले म्हणजे.
नवीन.
चला तू पण तयारी करून आलेस काय?
हा, तवापासून रस्ता बघता. मग.
आम्ही चालल्या बाहेर आज बरं की आईला फिरून आणता आणि हरेश चालले हल्दीला. तू पण हल्दीला चालले का याच्यासोबत? या हल्दीला चालले जा मस्त की लय फुल सोय केली हऱ्याची बोलता. अरे भाई फुल सोय केले ना, अरे हरजी लय सोय केले ना. साईशो सेट नको रे तिला, वरती नको ठेवू, वरती नको ठेवू तिला. हे चला काही पहिलं तर फ्रेश बिश होतो आणि फ्रेश झाला तयारी बियारी करतो आणि आम्हाला जायचं बाहेर.
नाही नाही.
डायरेक्ट पहिले रेडी होऊया आपण आणि मग भेटूया. चला काही मस्त आहे की फ्रेश झालो, तयारी बियारी परत केली, कारण की आलेच लय वैताग. मला काय सांगू तुम्हाला. अरे आपण गेला आता हल्दीला, मी मामा आई फक्त आम्ही एवढं तिघच घरात येत. आमच्या वैताग आले तर काय करणार तरी काय दुसरं आपण. अरे आपण डायरेक्ट सो जाएंगे, पण लगेच नाही, जरा वेळात झोपू. आता कंटाळा पण आला मला. इथले कपडे इथलं काही सामान विमान असं तो उचलू आपण. चल जाते हैं, पहले पानी भी नहीं पीते हैं. अरे कवा जाणार त्या माहित नाही, पण तो निघले तर सही, देखते हैं कब जाता है भाई.
हे काही खायला का खायला?
खाऊ आणलेला आहे.
अरे नको त्या चाचू ये.
आणू का?
नाही नको त्या, ये ये लवकर ये लवकर. चल आपण जाऊ, चल जायचा जायचा चल. ते तास बास गपचूप मस्ती केली तर मारीन लई, समजला का? गपचूप बस.
तो केक फेकून देऊ का रे?
असे हा वाकरे बघू नको. कसला आहे
केक फेकून देऊ का?
अरे केक फेक त्याला, पंधरा वर्ष झाली त्याला कसं ठेवले.
खात नाही ना, काही नाही. आणताना ठेवताना तसं.
वा कवांचा आहे ह्यो? त्याला ती किती दिवस झाले याला?
त्यानं तर दाखला हलका झाला असं.
अरे मावशीच्या बड्डेचा बड्डेचा बड्डेला आपल्या गेलोच नाही ना कोणच्या.
हम्म.
अं, कोणता हा भाऊजी दिलता ना काही
नाही, भावाजी दिलेलं कापला ना, खाल फेकला तो.
तो यो दुसरा आहे, यो फेक माझा, हे बी केक फेक. तू दहा दिवसाचा केक अजून नाही कोण खातच नाही का? जेव्हा केक नसताना ना, आता आपलं दुकान आहे म्हणून फेकताना जेव्हा नसताना ना तेव्हा काय खायची आवड येतं काय माहीतच नाही, सुचतच नाही.
बाबा पाहिले केकला का नाही?
मग त्यात पहिला गौरा खायचो तेव्हा आपलं दुकान नव्हतं ना, आता दुकान आहे, दुकान आहे तर खातान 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 खरं ना खातान.
आता
हिला पण केक आणलेला, हिने बी खाला ना. आता आला खात नाही, आता चिकन आणलं चिकन बी नाही खात. तुला काय पाहिजे काय पाहिजे तुझ्या आईला चावतो तुझ्या काय पण नाकावर चाव घेतला. काल गपचूप फोटो काढतोच नाही आपला तर नाकावर चाव घेतला, नाकाव नाकावर चाव घेतो, नाकावर चाव घेतो.
का कलिंगड कलिंगड खायचं.
बोला हिला कलिंगड आणू, कलिंगड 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 आणू, कलिंगड ये कलिंगड हा कलिंगड बोला. उठ उठ ये चल चल उठ ये उठ लवकर ये ये ये. बघतो राग या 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 बघतो राग रागा बघतो रागा बघतो रागा बघतो रागा बक्षी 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 बक्षी. त्याला काय ती काय रागा नसत सदाई महिने कवा ना कवा मस्ती काय करते काय आलो नवीन आणि तिची चालू झाली. आजचा ब्लॉग मी इथं सेंड करतो, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला. हा ब्लॉग आवडला असेल नक्कीच लाईक कमेंट आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, take care, good night.